आज आपण शिकणार आहोत शब्दकोडी. दरवर्षी बदलतो पाने, पारंब्यावर मुले खेळती, पक्ष्यांना देतो आधार, धरतो तुम्हावरी छाया. ओळखा पाहू मी कोण? वडाचे झाड.
जमिनीवर असतो जमिनीवर असतो पाण्यातही राहतो, डराडरा ओरडतो, ओळखा पाहू मी कोण? बेडूक. मला म्हणतात मनी म्याव, शरीर माझे शरीर माझे मऊ मऊ, शरीर माझे मऊ मऊ, मी करते म्याव म्याव, ओळखा पाहू मी कोण? मांजर. नाहीत पाय नाहीत हात, शरीर पळतो वेगाने, पाहून मला भिडतात लोक, ओळखा पाहू मी कोण? साप.
मी उमलते दलदल चिखलात, राष्ट्रीय फुलाचा मिळे मान भारतात, ओळखा पाहू मी कोण? कमळ.
उंचाडी मान फकताळे पाय, वाकडी पाठ डुगडुगदार, तुडवीत जातो वाळवंट, ओळखा पाहू मी कोण? उंट.
हिरवे हिरवे अंग माझे, लाल लाल चोच माझी, विटू विटू बोल माझे, ओळखा पाहू मी कोण? पोपट.
पिटुकलं पिटुकलं दारात लटकलं, चावी शिरता पोटात पटकन उघडलं, ओळखा पाहू मी कोण? कुलूप.
सुपासारखे माझे कान, शेपूट आहे फार लांब, पाने ऊस माझे जेवण, ओळखा पाहू मी कोण? हत्ती.
मी आहे जंगलाचा राजा, चाल तर ऐटबाज, आया माझी शान, चटकन तू जाण, ओळखा पाहू मी कोण? सिंह.